हॅलो, तुमच्या जालना जिल्हा संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी द्या.
नमस्कार सर. हो ना हो ना साहेब, तुमचा नेमकाच व्हिडिओ बघितला मी, म्हणून म्हणलं साहेबांना एकदा कॉल तरी करा म्हणलं डायरेक्ट.
आपण म्हणलो होतो ना बावीस पासून पाऊस सुरू होणार आहे, तर आजच सुरू झाला.
हो ना. हो, आजच झाला ना साहेब, बऱ्याच भागात आज जालना जिल्ह्यात पण आज सुरू झाला, तुम्ही सांगितलं.
नाही, हे काही नाही, रात्री त्याला खूप पडणार आहे जालन्याकडे.
हो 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 शंभर टक्के साहेब.
आणि सगळ्या शेतकऱ्याला सांगा, म्हणजे आज रात्रीच्यालाच पाऊस सुरू होणार आहे, पण बावीस ते तीस मग खूपच पडणार. आपण मागच्या अंदाजातच सांगितलं ना.
हो हो बावीस ते तीस.
हो,
हा, तसे तुम्ही म्हणे बावीस पासून.
आता ना तुम्हाला सांगतो, संपूर्ण जिल्ह्याचं सांगतो. आज पूर्व विदर्भ सहा जिल्हे, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर.
हो ना.
त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ अमरावती, अकोला, यवतमाळ, पुसद, वाशिम, हिंगोली, बुलढाणा.
हो हो
त्याच्यानंतर परभणी, जालना, जळगाव, धुळे, संभाजीनगर, बीड.
हो ना हो ना.
म्हणजे आज हे पाऊस असा असा इकडं पुढं पुढं सरकत येणार आहे इकडं उद्यापासून.
हम्म. अ, कोणत्या साईडला को कोणत्या साईडकडून?
पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणार आहे पाऊस.
हो, म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे.
यावर्षी मुंबईकडला पाऊस नाही येणार, यावर्षी पूर्वेकडूनच पाऊस येणार आहे.
हो, आणि साहेब तुमच्या न्यूज पण खूप याच्यावरती म्हणजे ए बी पीवाले असे किंवा टी व्ही नाईनवाले असे यांनी पण दर्शवला की जुलैमध्ये डख साहेबांनी चांगला पोस्ट सांगितला म्हणून.
हो,
हो हो. तेच म्हणलं, कारण की तुम्ही आता दोन तासापूर्वी व्हिडिओ टाकला, मी आता नेमकंच बघितलं, म्हणलं सरांनी सांगितलं म्हणलं बावीस तारखेनंतर.
मी आता बसला संपूर्ण संपूर्ण जे ते ग्रुप आहे सगळ्याला टाकून द्यायला. म्हणजे काय झालं, पाऊस पेरण्या झाल्या शेतकऱ्याच्या साठ टक्के आणि नेमकी पावसाची गरज आहे आणि आपण बावीसची डेडलाईन दिली होती ना, एक दिवस मुद्दाम उशिरा सांगितलं होतं.
हो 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 हो
तसं आजच सुरुवात होणार आहे पाऊस रात्रीच्याला. मग काय होते, आपण बावीस अंदाज दिला आणि काही भागात पडत नाही, मग ते म्हणतात पाऊस नाही आला असं होतं आणि त्याच्यामुळे एक दिवस लेट सांगायचं आधी.
झाला ना साहेब तिकडे? बरोबर बरोबर. हो हो हो. अ,
आजच बघा ना, जालन्याकडे बघा ना तुम्ही, रात्रीच्याला मला फोन लावा पाऊस सुरू झाला की.
हो चालेल साहेब, तुम्हाला लगेच सुचवू. तसं आज इकडं भायडी दानापूर या साईडला थोडक्यात पडला साहेब, आमच्या जालना जिल्ह्यात बऱ्याच भागामध्ये.
नाही नाही, रात्री चांगला येईल जरा.
हो का?
रात्री उद्याचा खूप राहील, मग उद्यापासून बावीस ते चोवीस पंचवीस तर राहीलच, आणि त्याच्यानंतर मग ना सत्तावीस आपण म्हणलेलं ना सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस ते मग जोरात पडणार आहे.
हो हो तेच म्हणलं.
पण ह्या उद्याच्या पावसामध्ये समजा बावीस जून ते तीसच्या दरम्यान जालना जिल्हा आहे ना, भोकरदन, सिल्लोड तिकडल्या भागातले जे छोटे छोटे तळे आहेत का, त्याच्यात पाणी येईल बघा, अर्धाले भरतील ते.
हो हो. हां, एवढा पडेल का साहेब?
हो, तेवढा पडेल.
म्हणलं भारी काम होईल, कारण की आता
ते छोटे पाझर तलाव आहेत ना, ते सगळे भरतील मग.
हो, मला तरी वाटतं साहेब एकंदरीत मराठवाड्यातली पूर्णतः सत्तर टक्क्याच्या वर पेरणी झाली ना, आता शेतकऱ्यांना फक्त पावसाचीच गरज आहे.
हो, नाही आपण तुम्हाला तुम्ही बघा, आपण मागं तुम्हाला मी एक आयडिओमध्ये सांगितलं होतं, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला शेतकरी पेरणी करायला दिसतील म्हणून.
हो ना हो ना.
आज किती एक जानेवारीपासून सांगतो मी.
हो बरोबर सांगितलं साहेब, नक्कीच, आणि ते घडलं पण साहेब भरपूर म्हणजे
वाटलं माझ्याकडे त्याचं क्लिप आहे आणखी सव्वीस सत्तावीस जूनची पेरणीची.
अं, माझ्या चॅनलवरती पण आहे साहेब आपण.
दरवर्षी तुम्हाला एक सांगतो, आणखीन सगळ्या शेतकऱ्याला हे एक लक्षात असू द्या म्हणा, दरवर्षी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस येणार हे कायमचंच लक्षात घ्या.
हो हो
म्हणजे जूनमध्ये समजा कधी नाही पडला, वीस बावीस तेवीस पंचवीस पर्यंत नाही पडला, तर आपण लिहूनच ठेवा कॅलेंडरमध्ये, गोल करून ठेवा की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडतोय महाराष्ट्रात.
म्हणजे ते काही रहस्य आहे साहेब असं या तारखेचं?
तिथं काय झालं, पहिलं काय होतं, सात जूनला पाऊस येत होता.
हो ना हो ना.
पण काय झालं की ह्या पाच ते सात वर्षामध्ये निसर्ग बावीस दिवस पुढे सरकला.
हो हो.
मग त्याच्यामुळे ते बावीस वीस बावीस दिवस पुढे सरकलेत. मग दरवर्षी सत्तावीस सत्तावीस जूनला येणारच पाऊस असं ठरलेलंच.
हो ना. हो हो. हो.